बिबट्याचा चक्क घरात घुसून धिंगाणा. ढेबेवाडी परिसरातील निवी येथे भरवस्तीत भल्यापाटे थरार. झटापटीत कुत्रे जखमी, ग्रामस्थांमध्ये घबराट. भक्ष्याच्या शोधार्थ आलेला बिबट्या पहाटेच्या सुमारास भरवस्तीत थेट घरात घुसल्याने लोकांची भीतीने गाळण उडाली, तर बिबट्याच्या झटापटीत कुत्रे जखमी झाले. ढेबेवाडी विभागातील निवी या दुर्गम गावात घडलेल्या या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. निवी येथील भरत पाटील, प्रकाश पाटील, उत्तम पाटील, सुरेश पाटील हे राहत असलेल्या मोठ्या घरात पहाटे 4:30च्या सुमारास बिबट्या घुसला. बिबट्या घरात घुसल्याची चाहूल लागताच कुत्र्याने आरडाओरडा करायला सुरुवात करताच बिबट्याने त्याच्यावर झेप घेतली. मात्र कुत्र्याच्या गळ्यातील रुंद पट्ट्यामुळे बिबट्याला त्याला पकडता आले नाही. या गदारोळात पाटील कुटुंबीय जागे झाल्यानंतर बिबट्याने तिथून पलायन केले. या हल्ल्यात कुत्र्याच्या पायाला आणि पाठीला जखम झाली आहे. त्यानंतर पाटील कुटुंबांनी वनविभागाशी संपर्क साधला. दरम्यान भरत पाटील म्हणाले, मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे, पण पहाटेच्या सुमारास ज्या पद्धतीने कुत्र्याचा आरडाओरडा कानावर आला त्यावरून नक्कीच बिबट्या घरात घुसल्याचा अंदाज आला व सर्वांना सावध केले. बिबट्या घरातच घुसायला लागला तर डोंगर कपारीतील जनतेने जगायचे तरी कसे? SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.